माजलगाव येथील प्लॉट व्यावसायिक शेख मजर खैरुद्दीन यांना जीवे मारण्याची धमकी. माजलगाव येथील प्लॉटिंग व्यवसाय करणारे शेख मजर खैरुद्दीन यांना उत्तर प्रदेश येथील कुख्यात टोळी शेट्टी यांच्याकडून जीवे मारण्याची धमकी फोनद्वारे देण्यात आली असून या प्रकरणी माजलगाव शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून Beed सायबर या प्रकरणी अधिक तपास करत आहे असल्याचे समजते. मजर यांना फोनवर उत्तर प्रदेश येथून एक फोन आला व तू जमिनीत मोठा गफला केला, संबंधित व्यक्तीने तुझ्या नावाची सुपारी दिली आहे, तू रमजान असल्यामुळे वाचला, आता तुला आम्ही संपवून टाकू असे म्हणत फोनद्वारे धमकी देण्यात आली असून संबंधित टोळीकडून 50 लाख रुपयाचीही खंडणी मागण्यात आली असल्याचे शेख मजर यांनी सांगितले. तर काही कुख्यात गुंडांनी मात्र शेख मजर यांच्या घरावर हल्ला केला असून शेख मजर यांच्या घरातील CCTV मात्र ते कैद झाले असून या प्रकरणी माजलगाव शहर पोलिसात गुन्हा दाखल झालेला असून पुढील तपास माजलगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बल्लाळ करत असल्याचे समजते. लोकशाही तंत्र माजलगाव. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
मैं मजर खैरुद्दीन शेख, माजी नगरसेवक, माजलगाव, राहणार मटगल्ली.
हे जे आपल्यावर प्राणघातक हल्ला चढून लोक आले होते त्याबद्दल काय सांगताल तुम्ही? कशामुळे आले ते हे लोक?
माझा व्यवसाय आहे प्लॉटिंग, जमीनचा धंदा आहे विक्रीचा.
केव्हापासून तुम्ही प्लॉटिंगचा व्यवसाय करताय?
गेल्या 8 वर्ष, 8 ते 9 वर्षापासून करतो.
म्हणजे कुणाचा प्लॉट वगैरे हडप केला का तुम्ही?
नाही केलं.
मग नेमकं कशामुळे एवढे लोक जे तुमच्यावर जे प्राणघातक हल्ला करण्यासाठी तुमच्या घरावर हल्ला चढवला, त्याच्या मागे उद्देश काय नेमका?
आता उद्देश काय, आता दुश्मन तो बहुत रहते, दुश्मन तर असतातच. आता हल्ला करण्याचा हेतू आहे की जमीन मी घेतो, कोणाला पटला नसेल, कोणाची जमीन मी घेतली त्याला घ्यायची असेल, त्याला न घेतल्यामुळे त्याने माझ्यावर असं प्राणघातक हल्ल्याचा कट रचलेला आहे.
नेमके हे लोक कोण होते?
तर नेमके लोक कोण आहे आता हे आमच्या व्यवसायातलेच लोक आहेत. आता जे मला धमकीचा फोन आला त्याच्यात बशीर खान, बशीर खान नाव सांगतात, ते मध्य प्रदेशहून आले. विजेंदर बोलतो की तुमने कोई ज़मीन का ये किया है क्या, बशीर खान से सौदा किया है क्या? नाही बरोबर. त्यामुळं मला जीव मारण्याची धमकी त्याने मध्य प्रदेशमधून दिली. आणि मी 13 तारखेला पोलीस स्टेशनला 9 वाजता फिर्याद दिलेली आहे. अपघात पोलिसनी काही त्याच्यावर कारवाई केलेली नाही.
कुठल्या पोलीस स्टेशनला आपण तक्रार दिली?
माजलगाव शहर या पोलीस स्टेशनला.
तर पोलिसांकडून काय याच्यावर ॲक्शन घेण्यात आलेली आहे?
पोलिसा म्हणले की आम्ही सायबरकडे पाठविलेलं आहे आणि माजलगाव तळेकर हे त्याचा तपास करीत आहे. पण तपासात मला असं वाटतं की माझ्या जीविताला धोका आहे.
माझा हा प्लॉटिंग जमीनचा व्यवसाय आहे. जर मी कोणती जमीन घेतली असेल तर दुसऱ्याला घ्यायची असेल, त्यामुळे ते लोक मला अशा पद्धतीने धमकितात.
वारंवार तुम्हाला जे आहे तर मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश इथून जे फोन येतात, नेमके फोनमध्ये तुम्हाला जे आहे तर तुमची सुपारी दिली, तुम्हाला आम्ही संपवून टाकू, रमजान असल्यामुळे तुम्ही वाचलात, या असे शब्दांचे वापर करतात, त्याबद्दल काय सांगताल तुम्ही?
त्याबद्दल आता मी पोलिसाकडे तक्रार दिली. काय करू आता, पोलिसाशिवाय तर दुसरा पर्याय नाही.
म्हणजे त्यांच्याकडून काय पैशाची वगैरे मागणी होते का तुम्हाला?
हां, पैशाची मागणी होती ना मला.
किती पैसे मागितले तो गेले तुम्हाला?
मेला आता कुणी 50 लाख मागतो, कुणी असा 50 लाखच्या जवळजवळ असं डायरेक्ट नाही, अशी ऑफर आली, अशी लोक सांगतात इथली काही लोक की तुम्हाला तुमचा पैशाचा काही व्यवहार चुकला कोणाकडून. मला कोणाकडून चुकलेलं नाही माझं. ज्याच्याशी मी जमीनचा व्यवहार केला होता परभणी रोडला, त्यांच्याशी मी कमिशनमध्ये करार केलेला होता. माझी स्वतः जमीन विक्री करायची, 300 रुपयाने भाव ठरला समजा, सुनून 300 रुपयाने ठरला. 300च्या वर जे येते मी अर्ध एजंटला देणार होतो 50 रुपये, 50 माझा मुलगा पार्टनर होता मुदस्सर शेख मजर, त्याला द्यायचे होते. आता त्या हिशोबमध्ये काय झालं, मध्ये ते गुंठेवारी बंद झाली, त्यामुळे पेंडिंग पडली. मग ते आमच्या एक पार्टनरने काय मध्य प्रदेशच्या टीमला, मला शक आहे की मध्य प्रदेशचे व्यवसाय करणारे लोक, औरंगाबादला जे लोक आहेत UPचे, मध्य प्रदेशचे, याचे ते औरंगाबादमध्ये एक राजकीय हे आहे, जो विधानसभेला उभा ठाकतो पडतो, त्याच्या मुलाचा याचा लई दोस्ताना आहे. UPचा असल्यामुळे ते UPचे गुंड आजकाल सुपारी घेतात 2 लाख 4 लाखमध्ये मध्य प्रदेशवाले, UPवाले. माझा असा होऊ नये की शेजूळसारखा जर माझा झाला तर याचा परिणाम काय?
म्हणजे शेजूळसारखं नेमकं काय, म्हणजे तुमच्यावर प्राणघातक हल्ला होऊ शकतो अशी तुम्हाला भीती आहे का?
तर होऊ शकतो, मला भीती आहे 100%. माझ्या घरापर्यंत आले म्हणजे मला भीती आहे.
आज जे आहे तर याच्या मागे दुसरंही काही कारण असू शकतं?
दुसरा नाही, वैयक्तिक कारण आहे. जमिनीमधले माझे पार्टनरच हे केलेलं आहे.
पण तुमच्या फोन रेकॉर्डिंगमध्ये असं बोललात की मी पण डॉन होतो.
नाही बोललो मी, मला तू आता ते मला बोलला, मी कसं होतो थोडा ह्याच्यात होतो, माझा नेहमी तब्येत खराब राहते, मला 20-30 वर्षापासून साखर आहे, 20-22 वर्षापासून BP वगैरे आहे सगळं, त्यामुळे माझी तब्येत बरं निघाला असेल माझ्या तोंडातून एकदा खातं तरी. आता माणूस काय गरमागरमीमध्ये बोलतो
काय आज जे आहे तर खूप मोठे जे आहे तर मोठ्या प्रमाणात तुम्ही माजलगाव शहरामध्ये व परिसरामध्ये व आसपास जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात जमिनी घेतलेल्या आहेत.
नाही, म्हणावं तेवढे नाही घेतलेले आहे, पण 2-3 साईट चालू आहे माझ्या, 2 साईट.
म्हणजे तुम्ही भूमाफिया आहेत असं म्हणायचं का?
नाही नाही, भूमाफिया मी गरिबीचा माणूस आहे. माझे लेकरं सुशिक्षित आहे. एक मुलगी माझी टेक्स्टाईल इंजिनियर आहे, एक एरोनॉटिकल इंजिनियर आहे, दुसरी MGMमध्ये, तिसरी MGMमध्ये डॉक्टर आहे. माझा मुलगा MBA finance करतो. मी सुशिक्षित फॅमिलीला बनविलं आहे.
आता काही कारण असू शकतं, आमच्यातले लोक आम्हाला जडतात आमच्यावर, तर या व्यवसायातले नंबर 2.
तर पोलिसांनी आता याच्यावर काय कारवाई करावी अशी अपेक्षा काय आहे तुम्हाला नेमकी?
मला पोलिसांनी यांच्यावर कडक कारवाई करायला पाहिजे हे लोक, कारण जे माझ्या घरावर आलेले लोक होते कुविख्यात गुंड आहे हे लोक, कारण माझ्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेले आहे. आणि यांच्या पाठीमागं असणारे लोक, यांना जे सहकार्य करतात राजकीय लोक, ज्यांचा वाढदिवस असला असताना लोकांनी. हां,
एकूण किती कोटी रुपयाची संपत्ती आहे आपल्याकडे जी आहे? तर
संपत्ती आता माझ्याकडे काय आता आता आमच्या वडिलांनी घेतलेली होती ते जमीन आपण समज घेतली तर आपल्या 2-1 कोटी रुपयाची आहे आपल्याकडं.
वडील काय करत होते तुमचे?
वडील आमचे जिल्हा परिषदला ड्रायव्हर होते,
कुठे?
आपले कलेक्टरकडे ड्रायव्हर होते. त्यानंतर जिल्हा परिषद माजलगाव आले. गेल्या 45 वर्षापासून आमचा माजलगावात वास्तव्य आहे.
त्यांची एकूण मिळकत किती आहे तुम्हाला मिळालेली त्यावेळेस?
त्याने मला ते जमीन विक्री केली होती, विकत घेतलेली होती मोंड्यापैशी 40,000 रुपयाला. ती जमीन माझी 1.5 कोटीत विकली गेली, माझ्या वडिलांनी घेऊन दिलेली. आणि माझ्या सासऱ्याने मला आमच्या मिसेसच्या नावाने आलेली जमीन 3 एकर दिली होती. त्याच्यावर मी जमीन थोडेफार घेतले, त्याच्यात मी पैसे असं करून त्या जमिनीचे आज भाव आले.
म्हणजे आज जे आहे तर जिल्हा परिषदला कर्मचारी असणारे, ड्रायव्हर असणाऱ्याचा मुलगा कोट्याधीश असंच म्हणावं लागेल.
नाही नाही, मी कोट्याधीश नाही.
एवढे जे कोट्यावधी रुपयाची जे मालमत्ता नेमकी तुम्ही कमवली कशी?
कमिली म्हणजे आता जमिनी आपोआप भाड्यात गेले ना. आता 10 रुपयाची वस्तू घेतली तुम्ही, 10 वर्षानंतर 100 रुपयाची होती ना, ती 200 रुपयाची होती.
अनेक बँकामध्ये निनावी तुमची मोठ्या प्रमाणात गुंतवणूक असल्याची समजते.
नाही, माझी गुंतवणूक नाही, मला उलट बँकेत फसवलं गेलेलं आहे. परिवर्तन माझी परिवर्तन मल्टी स्टेटमध्ये, BHRमध्ये, याच्यात मला माझे पैसे घेऊन गेले लोक.
आज जे आहे ते 1000 कोटीपेक्षाही जास्त आपली संपत्ती असल्याचे सांगितले जाते.
नाही नाही नाही, असं मी एवढा मोठा माणूस कसा असेल? माजलगावात कोणी 1000 कोटीचा माणूस आहे का? मी का प्रकाश सोळंके आहे? स्विस बँकेत पैसे ठेवणारा थोडाच माणूस आहे. लोक जे स्विस बँकेत, मी एक साधारण ड्रायव्हरचा मुलगा आहे. जुनी प्रॉपर्टी आमच्या आजोबाच्या काळातली बीडला विकली, त्याच्या आले पैशाने वडील इथं माजलगावला स्थायिक झाले. त्याच्यामुळे आम्ही जे जुनी जमीन आहे आमची, आता समजा
जुनी जमीन किती होती तुम्हाला एकूण?
आमच्या वडिलाच्या काळात 10 एकर होती ती बीडला, ते आमच्या वडिलांनी विकून आम्हाला हिस्से वाटणी करून पैसे.
ते कोणत्या वर्षी विकली आणि काय भावाने विकली?
1984ला.
84ला विकली. त्यावेळेस तुम्हाला 2.5 कोटी रुपये आले का?
नाही नाही, आम्हाला किती ते त्यावेळेस आम्हाला 50, 40-40 हजार काहीतरी आले त्याचे, 10-10, 40 हजार काहीतरी.
म्हणजे 84 पासून तर आत्तापर्यंत जे आहे तर 40,000चे जे आहे तर 2 कोटी, 4 कोटी, 5 कोटी आणि हजारो कोटी बनत बनत गेले का?
हां, नाही तर व्यवसाय केल्यानंतर तर वाढणारच ना. तुम्ही व्यवसाय करता मुनाफा भेटणार.
असा कोणता व्यवसाय केला तुम्ही?
जमिनीमध्ये तर व्यवसायामध्ये नाही का, जमिनीमध्ये पैसे भेटतात ना. आता समजा उदाहरण 10,000चं प्लॉट घेऊन ठेवलं, 10 वर्ष थांबले, तो 2 लाख रुपयामध्ये विकला जातो.